एकदा मनपूर्वक स्वागत. गेल्या महिनाभरानंतर 35 दिवसांनी आज मी पुन्हा एकदा आपल्या समोर उभा आहे. खरं तर <clears throat> गेले 2 महिने सातत्यानं तापामुळे म्हणा किंवा सर्दी खोकल्यामुळे अशी छोट्या मोठ्या कारणांनी जवळपास गेले 4 ते 5 आठवडे मी आजारपणात होतो. त्याच्यामुळे इच्छा असून देखील आणि अनेक महत्वाचे विषय आपल्या समोर मांडायची इच्छा असून देखील मला लाईव्ह करता आलेलं नाही. अजून देखील थोडासा त्रास होतोय, मात्र तरी सुद्धा काल लोकसभेचे विरोधी पक्षनेते असलेले राहुल गांधी, ज्यांना सगळे हे सत्ताधारी पक्षातले लोक भक्तुल्ले आणि सो कॉल्ड व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचे थिरडे ज्यांना पप्पू म्हणून हिणवतात, पप्पू म्हणून ओळखतात, त्या पप्पूने यांना जोरदार असा सणसणीत टप्पू लगावलेला आहे आणि तो देखील पुराव्यानं. काय झालं काल, तर इलेक्शन कमिशनच्या माध्यमातून जो घोटाळा होतो, जी वोटिंगची अफरातफर होते, जसं मनी हाईस्ट मध्ये आपण पाहिलं त्या पद्धतीने वोटिंग हाईस्ट सुद्धा होते की काय, असे प्रश्न राहुल गांधी गेल्या कित्येक वर्षांपासून वारंवार उघड करतायत, वारंवार पब्लिक प्लॅटफॉर्मवरती बोलून दाखवतायत आणि यासाठी ते इलेक्शन कमिशनला डिबेटसाठी देखील आमंत्रित करतायत, त्यांच्याकडून काही डेटा मागवतायत. मात्र इलेक्शन कमिशन त्यांना डेटा द्यायला टाळाटाळ करत होतं. शेवटी 7-8 महिन्यांपूर्वी राहुल गांधींनी आणि त्यांच्या पक्षानं जेव्हा इलेक्शन कमिशनकडे डिजिटल डेटा मागितला तेव्हा सरकारला जेव्हा टाळाटाळ करायची असते किंवा काहीतरी निमित्त काढायचं असतं कामापासून पळायला, तेव्हा एकतर सरकार नकार देतं, काहीतरी नियमाचा हवाला देतं आणि काम थांबवतं, किंवा ते काम इतकं किचकट आणि वाढीव करून टाकतं की लोकांनी हात वर केले पाहिजेत, गिव्हअप केलं पाहिजे. मात्र कौतुक केलं पाहिजे राहुल गांधींचं आणि त्यांच्या एकूण टीमचं, ज्यांना इलेक्शन कमिशनने जवळपास 6 ते 7 फुटाचे कागद, विचार करा इतक्या उंचीचे, माणूसभर उंचीचे कागद असलेला डेटा कागदी स्वरूपात, फिजिकल स्वरूपात देऊन 6 ते 7 महिने राहुल गांधी आणि त्यांच्या टीमनं या सगळ्या विषयावरती रिसर्च केलं आणि इलेक्शन कमिशनचाच डेटा घेऊन इलेक्शन कमिशनच्या मार्फत किंवा इलेक्शन कमिशनच्या नाकाखाली कशा पद्धतीनं ही वोटिंग हाईस्ट झालेली आहे, कशा पद्धतीनं वोटिंगची अफरातफर झालेली आहे, हे राहुल गांधींनी काल पुराव्यानिशी सादर केलं आणि इलेक्शन कमिशनला सणसणीत चपराक लगावली, सत्ताधाऱ्यांना चपराक लगावली. प्रश्न आता हा आहे की राहुल गांधींनी आता जो काही त्यांचा एकाच मतदारसंघापुरता, खरं तर त्यांनी अख्ख्या देशभरातलं सगळं मांडलं होतं, पण सगळ्या देशभरातलं तसं टेक्निकली डिजिटल डेटा नसेल तर फिजिकल डेटाच्या माध्यमातून काम करणं अतिशय अवघड आहे, अशक्य आहे एका आयुष्यामध्ये. <clears throat> त्याच्यामुळे त्यांनी बंगळुरूतल्या बेंगलोर साऊथ या लोकसभा मतदारसंघातल्या महादेवपुरम या विधानसभा मतदारसंघाचं एक प्रातिनिधिक उदाहरण आपल्या सगळ्यांसमोर मांडलं. इलेक्शन कमिशनला देखील, माफ करा, इलेक्शन कमिशन समोर देखील मांडलं आणि कशा पद्धतीनं इथे चोऱ्या होत आहेत, इथे कशा पद्धतीनं अफरातफर होतीये ते दाखवून दिलं. प्रश्न हा आहे की आता राहुल गांधींनी आपला जो काही आरोप होता, जे काही पुरावे होते ते मांडलेले आहेत. आता याच्यावरती इलेक्शन कमिशन काय भूमिका घेत आहे? कालच्या लाईव्ह दरम्यान इलेक्शन कमिशनने सांगितलं की आम्ही पुराव्यानिशी या गोष्टीला काउंटर करू, पण अजून काही त्यांच्याकडून ठोस असं उत्तर आलेलं नाहीये. मात्र दुसरीकडे भाजपच्या अनेक नेत्यांकडे पाहिलं तर त्यांचं मात्र जळफळाट झालेलं आहे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री महाराष्ट्राचे म्हणावेत का, हा तसा संशोधनाचा सवाल आहे. कधी कधी मला ते गुजरातचे मुख्यमंत्री वाटतात. असो, तर त्यांनी देखील राहुल गांधींवरती अत्यंत जळफळाट दाखवत तोंडसुख घेतलेले आहे. मात्र राहुल गांधी पुराव्यानं बोलले आणि याच्यावरती आता विषय हा आहे की इलेक्शन कमिशन कदाचित याच्यावरती लवकर बोलणार नाही आणि त्याच्यामुळे आपला प्रश्न हा आहे की आता पप्पूने तुम्हाला टप्पू मारल्यानंतर जे विश्वगुरुजी आहेत, जे विष्णूचा 13वा अवतार आहेत, ते आपले कोबीजी याच्यावरती लवकरच काही उत्तर देणार का? किंवा राहुल गांधींनी ज्या पद्धतीनं प्रेस कॉन्फरन्समध्ये भर पब्लिक डोमेनमध्ये ज्या पद्धतीनं सरकारला आणि निवडणूक आयोगाला चपराक लगावली, त्या पद्धतीनं आपले प्रधानमंत्रीजी, प्रधान सेवकजी, प्रधान मालकजी, बादशाह सलामत <laughs> हे प्रेस कॉन्फरन्स घेऊन पप्पूंना उत्तर देणार का, हा आजचा सवाल आहे. सगळ्यात पहिलं आपण एक उजळणी करूयात, एक रिव्हिजन घेऊयात की कशा पद्धतीनं राहुल गांधींनी नेमके आरोप केलेले आहेत, नेमकं त्यांनी त्या रिसर्चमध्ये काय सांगितलेलं आहे, हे आपण आज एकदा मी परत एकदा समाप्त करतो, जेणेकरून आपल्याला आपल्यापैकी ज्यांनी ती प्रेस पाहिली नसेल किंवा जे त्या विषयाशी तितके कनेक्ट झाले नसतील त्यांना याचा सगळ्याचा सारांश मी 4 ओळीमध्ये सांगतो. <coughs> माफ करा, खोकला आणि सर्दी अजूनही थोडा त्रास देतीच आहे. तर राहुल गांधींनी ऑपरेशन <coughs> महादेवपुरम काल सत्ताधाऱ्यांविरुद्ध आणि <coughs> निवडणूक आयोग अर्थात इलेक्शन कमिशन किंवा ज्याला आपण सिलेक्शन कमिशन म्हणू शकतो त्याच्या विरोधात राबवलं. <coughs> त्याच्यामध्ये त्यांनी कागदोपत्री हे सिद्ध करून दाखवलं की महादेवपुरम विधानसभा मतदारसंघामध्ये 1 लाखांपेक्षा जास्त जे फेक वोटर आहेत, बोगस मतदार आहेत, ते बोगस मतदान हे 1 लाखांहून जास्त महादेवपुरम मध्ये घडलेलं आहे. <clears throat> त्यात त्यांनी आकडेवारीची विभागणी अशी केलेली आहे की त्याच्यामध्ये 11,965, परत सांगतो मी, 11,965 मतदार हे बोगस असल्याचं कळून आलंय. म्हणजे काय, ज्याला डुप्लिकेट वोटर्स देखील आपण म्हणतो, तर 11,965 जणांचं एकाच वेळी एकाच मतदारसंघाच्या एकाच निवडणुकीत एका ऐवजी 4-4 बूथ वरती नावं होती आणि त्यांनी तिथं मतदान केल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे विचार करा, एका बूथवर आपण एकदा मतदान करतो, आपला त्या निवडणुकीचा संबंध संपतो. मात्र 11,965 लोक किंवा 11,965 बोगस मतदार असे आहेत ज्यांनी तब्बल 4 वेगवेगळ्या बूथवरती 4 वेळा मतदान केलेलं आहे. यासोबतच 40,000 जणांचे अनधिकृत पत्ते आहेत. विचार करा, हा किती गंभीर मामला आहे. 40,000 मतदारांचे पत्तेच अनधिकृत आहेत. म्हणजे एकतर त्या पत्त्यांवरती कोणी राहत असं आढळून आलेलं नाही, किंवा घर क्रमांक 0 वगैरे इतक्या हास्यास्पद पद्धतीनं काही जणांचे पत्ते आहेत, तर अनेक पत्त्यांवरती ब्रुअरीज आढळून आलेले आहेत. म्हणजे 40,000 लोकांचे फिजिकली पत्ते किंवा घरं ही अस्तित्वात नव्हती. मग ही 40,000 मतं कुठून आली? हे 40,000 कोण आहेत ज्यांची घरं किंवा ज्यांचे पत्ते अस्तित्वात नाहीयेत, खोटे पत्ते दिलेले आहेत? 11,965 जणांनी 4-4 बूथवर मतदान केलं. 40,000हून अधिक जणांची नावं ही मतदार यादीमध्ये असून त्यांचे पत्ते हे खोटे होते. यासोबतच 10,452 जणांचं, आता ही विशेष कौतुकाची बाब आहे की 10,452 जणांचं एकाच पत्त्यावरती नाव असलेलं दिसून आले. म्हणजे काय की याच्यामध्ये एका पत्त्यावरती 70-70 80 लोकांची नावं रजिस्टर झाल्याचं दिसून आलेलं आहे. एकाच पत्त्यावरती 300 जण, 400 जण, 70, 80, 90, 100 जण अशा पद्धतीनं वेगवेगळ्या पत्त्यावरती लोक आढळून आलेली आहेत. ही खूप गंभीर बाब आहे आणि याच्यावरती देखील इलेक्शन कमिशनचं अजूनही काही ठोस उत्तर आलेलं नाहीये. या वरच्या उपरोक्त सगळ्या प्रकारांमध्ये झोल झपाटे करून झाल्यानंतर शेवटी इनव्हॅलिड फोटोचा प्रकार देखील राहिला होता, तो देखील इथे झालेला आहे. 4132 मतदार असे आढळून आले ज्यांचे फोटो हे एकतर खराब अवस्थेतले होते, न ओळखण्याजोगे होते किंवा इतके लहान होते की ते ओळखूच आले नाहीत, ते ट्रेसच झाले नाहीत. असे 4132 मतदार आपल्याला दिसून आलेले आहेत. यासोबतच 33,992 ही आकडेवारी देखील मोठी आहे. 33,992 फर्स्ट टाइम वोटर्स जे 18 ते 22 या वयोगटातील असतात आणि ज्यांना फॉर्म नंबर 6 भरून ज्यांचा वोटिंग कार्ड जरी निघालेलं नसेल तरी सुद्धा त्यांच्याकडे आवश्यक ते पुरावे असल्यास आधार कार्ड वगैरे 18 ते 22 मधले जे फर्स्ट टाइम वोटर्स आहेत त्यांना इलेक्शन कमिशनचा फॉर्म नंबर 6 भरून वोटिंग करता येतं. मात्र अट एकच की 18 ते 22 मध्ये आपलं वयोगट हवं. मात्र राहुल गांधींनी ज्या पद्धतीनं काल प्रश्न उपस्थित केला, जी आकडेवारी दिली त्याच्यानुसार फर्स्ट टाइम वोटर्स यातलं जे वय आहे ते अगदी 70 ते 90 वर्षांपर्यंतच दिसून आलं आणि ही संख्या थोडी थोडकी नव्हे तर 33,992 इतकी आहे. विचार करा की यातील 11,000हून अधिक लोकांचे पत्ते डुप्लिकेट असतात, नावं डुप्लिकेट असतात, 40,000 जणांचे पत्ते डुप्लिकेट असतात, 10,000हून जास्त जणांचे एकाच पत्त्यावरती नावं असतात, इनव्हॅलिड फोटो हे 4-1 हजार लोकांचे असतात, तर 33,000हून जास्त लोक ही फर्स्ट टाइम वोटर्सच्या कोट्यातून गेलेली आहेत, जी खरं तर ही ज्येष्ठ नागरिकांच्या कक्षात येतात. मला वाटतं आपल्या मराठीमध्ये जी म्हण आहे की शेतावरून भाताची परीक्षा होते, त्याच पद्धतीनं राहुल गांधींनी अतिशय यशस्वीपणे महादेवपुरम या विधानसभा मतदारसंघातून अतिशय प्रातिनिधिक चित्र हे अख्ख्या देशात कशा पद्धतीनं वोटिंगचा झोल झाला असेल हे दाखवून दिले. विचार करा, लाख लाख भर मतं एका विधानसभेतून जर का अशा पद्धतीनं उभी होत असतील तर देशभरात लोकसभेदरम्यान काय झालं असेल आणि महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत देखील काय झालेलं असेल हा आपण विचार करण्याचा गोष्ट आहे. त्याच्यावरती आता तथाकथित भाजपचे नेते हे थयथयाट करतायत, आग ओकतायत. प्रश्न इलेक्शन कमिशनला, माफ करा, सिलेक्शन कमिशनला जरी असला तरी सुद्धा भाजपचे नेते मात्र मिरच्या झोंबल्यागत राहुल गांधींवर तुटून पडलेत, अगदी आरवाच्या आणि खालच्या भाषेमध्ये असो. मात्र माझा प्रश्न हा आहे की मुकाबला बरोबरीचा हवाय, तर बरोबरी होऊच शकत नाही, पण तरी सुद्धा जर का देशाचा विरोधी पक्ष नेता, लोकसभेचा विरोधी पक्ष नेता जर का आपल्याला प्रश्न विचारतोय तर लोकसभेच्या जो पक्षाचा मुख्य नेता असतो, अर्थात आपले प्रधानमंत्रीजी, विश्वगुरुजी, बादशाह सलामत विष्णूचे 13वे अवतार, याच्यावरती कधी उत्तर देणार आणि उत्तर द्यायची हिंमत करणार का? आणि ज्या पद्धतीनं राहुल गांधींनी, म्हणजे तुमचे डिअरेस्ट पप्पू असलेले पप्पू पप्पू म्हणताना त्यांनी कधी टप्पू दिला कळलं नाही तुम्हाला, पण पप्पूंना Sadetod उत्तर देण्यासाठी तुम्ही आता प्रेस कॉन्फरन्स घेता का? तुम्ही पत्रकार परिषद घेऊन त्यांना मुहतोड जवाब देता की नाही हे बघणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. पुढं काही घडामोडी होतील त्या आपण बघतच राहणार आहोत. तुमचं या सगळ्यांबद्दल काय मत आहे ते देखील आम्हाला आवर्जून कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आपण यावर चर्चा करायला नेहमीच तयार असतो. बाकी जसजशी तब्येत साथ देईल, <coughs> अजून पूर्ण रिकव्हर झालेलो नाही, मात्र आता थोडंसं रेग्युलर बेसिसवरती व्हिडिओ करत राहण्याचा मानस आहे, तो मी करत राहील. आणि लवकरच भेटूयात आणखी एखाद्या अशा विषयावरती. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या Sadetodला पाहत राहा Sadetod. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. <coughs>